आले का? आले का? हा, या या या. केव्हापासून वाट पाहत होती मी तुमची. म्हटलं बाई अजून कशी येत, त्रास तर नाही झाला नाही यायला? बंट्या, पाणी आण रे. नाही, ते आपल्या गावाकडे कसं आहे, 10-10 रुपयात डुक्कर गाड्या घराच्या दारापर्यंत सोडून देतात. पण इथे शहरामध्ये कसं आहे, ते रिक्षावाले येत नाही जवळच्या भाड्याला. ज्यूस आणते मी तुमच्यासाठी.
अरे देवा, इथलं जाळा काढायचं राहिलंच काय? यांचं लक्ष नाही जाईल तर बरं आहे.
फॅन सुरू होत नाही दादा. हे सकाळीच जाणार होते सुधरवायला. म्हटलं कुठे जाता एवढा पाणी पावसाचे, आणि पाहुणे कोणते परके, घरचेच तर आहे आपले, की नाही?
पाहुण्यांसाठी ज्यूस आणलं होतं, मग पप्पांना कसं दिलं?
देते तुला पण, बस. अहो, ती भजी टेस्ट करून सांगा ना कशी झाली, मीठ वगैरे बरोबर आहे का? ते छान होतात ते वडे नेहमी माझ्याकडून, पण आज काय गडबड झाली ना मला कळतच नाहीये. आणि हे काय म्हणत होते, तू काय पाहुण्यांना देऊ नको म्हणे. म्हटलं असं कसं, पाहुणे कोणते परके, घरचेच तर आहे आपले, की नाही?
आज पाहुणे आले म्हणून तू ॲप्रन घालून स्वयंपाक करते का मम्मा?
घराचं डिझाईन ना मीच ते आपल्या त्या वेबसाईटवर पाहून पाहून मीच ठरवलं ते. मलाच आवड आहे आमच्या घरी झाडांची. एकदम चांगला आहे बरं आमचा एरिया, काही प्रॉब्लेम नाही, ते सगळं मिळतं. काय चाललंय? खेळणे शेअर कर रोनकशी. असं नाही करू, आपल्या घरी आलाय ना तो. नाही नाही ताई, हे आमच्या घरचं जागाव आहे, तुम्ही रोनकला नका रागवू. त्या बाथरूमचा नळ थोडासा खराब आहे दादा. हा, हे म्हणत होते सकाळी पाहुणे येतात तर आत्ताच मी घेऊन येतो म्हणे नवीन. म्हटलं कुठे जाता एवढं पाणी पावसाचे, आणि पाहुणे कोणते परके, घरचेच तर आहे आपले, की नाही? इतक्यात कसं नाही म्हणताय. तुम्ही जेवून आलेत का? काही नाश्ता करून आलेत का तुम्ही तिकडून? नाही, वांग्याची भाजी तर तुम्हाला घ्यावीच लागेल. हा. हा, ते नाही खात वांगे, त्यांना नाही चालत.
परवा तर वांगी खात होते पप्पा.
लाजायचं नाही बरं का अजिबात, आपलंच घर समजा.
वहिनी, कांदा भजी मस्त बनवली हा.
Thank you, thank you.
पण कांदे पप्पांनी कापले होते.
<laughs> काय झालं, लागलं तर नाही ना बाळा कुठे? हा, नाही नाही, तुम्ही काही रागू नका रोनकला. हा, फुटलं तर फुटू द्या ते फुलदानी, पोराला लागलं नाही ते महत्वाचं.
मग माझ्याकडून काय फुटतं तेव्हा का धपकी देतेस तू?
आणि लोणचं आहे ना, हा ते माझ्या आईकडून आणलंय मी. आवडलं का तुम्हाला? थोडं पॅक करून देत. ते छोले ना, ते आमच्याच शेतातले छोले. काय करता ताई मग, अशी आहे आमच्या घरची पण कथा. काय झालं रे?
रोनकने गादीवरच सुसू केली.
हा, करू दे. नाही नाही, तुम्ही काही हे वाटून घेऊ नका बरं. आमच्या घरी काय पोरं नाहीत का? तसेच करतात पोरं, दुसऱ्याच्या घरी गेले की जास्त करतात.
आता या पाणी पावसाचं काय करू मी त्या गाडीचं?
आज आले ना, आजच जाल का तुम्ही? नाही नाही, आजची रात्र तर मुक्काम करावाच लागेल. साडी तर तुम्हाला घ्यावीच लागेल. म्हणजे आपले घरचे पाहुणे राहिले तर त्यांना काही द्यायचं नाही का? प्रेमाची भेट आहे, तुम्हाला नेसावी लागेल बरं. चांगल्यातली आहे, घरातली नाही. असं येत जात राहावं, गाठी बेटी होतात माणसाच्या. वेळी असं चालणार नाही बरं. मुक्कामी यायचं वेळ काढून असल्यावर फोन करा बरं. हां.